हॅलो, हा बोला ताई.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई,
श्री स्वामी समर्थ बोला.
कशा आहात?
मस्त मस्त एकदम. तुम्ही कशा आहात ताई?
अच्छा. हो, मी पण बरी आहे. ऑपरेशन झालं खुब्याचं.
कसलं?
ते बॉल बदलायचं होतं ना, नाही का तुम्हाला म्हटलं होतं माझा खुबा दुखतो.
हा हा, हो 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 अरे अरे,
हम्म. हा, त्याचं झालं ऑपरेशन, चांगलं झालं ऑपरेशन.
व्यवस्थित झालं ना?
हम्म.
हा, बरं झालं बाई.
हा, हो, चांगलं झालं ऑपरेशन.
कधी केलं ते?
आता तीन महिने होतील, आखाड महिन्यातच केलं बघा.
आषाढला. अच्छा. आणि मग काही त्रास नाही झाला ना?
हा. नाही नाही, त्रास म्हणजे आता थोडाफार होतो त्याचा, पण चांगलं झालं, डॉक्टर चांगले होते ना.
हा हा हा. अच्छा अच्छा. पण ऑपरेशन करावं लागलं एकदम?
हम्म, त्याचा अनुभव. हो, ते ना एकदा ते दुखत होतं असंच, मी प्रदिप दादांचे शब्द खरे होतात बरं का. तर प्रदीप दादांनी मग मला सांगितलं होतं, म्हणले ऑपरेशन करून घ्या ताई, माऊली ऑपरेशन करा.
हं. हो, बघा.
म्हटलं बरं. हम्म. मग ते हा, मग असंच ते जुळी मुलं आहेत, मुलाची इथं त्यांचं ते डिलिव्हरी झाली होती तेव्हा, आता ती साडेतीन वर्षाची आहेत.
हा, अरे वा.
मग नंतर ते हा, आणि बारक्या मुलाचं लग्न होतं नाही का, मला लग्न ठरलं गेल्या वर्षी.
हा. हो हो हो.
मग हा, मग त्याच ते लग्न झालं आणि मग आमच्या सासूबाई वारल्या होत्या.
हम्म.
मग सासूबाईचं झाल्याच्या नंतर मग सगळं म्हटलं आता करूनच घ्यावं. मग खूप पाय दुखायचा ना माझा, त्यामुळं.
हा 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 हा. बापरे.
हा हा, मग ते
म्हणजे ते गुडघ्याचं ऑपरेशन ना म्हणजे?
खुबा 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 रिप्लेसमेंट.
अच्छा, हो का?
हा, हो, डाव्या खुब्याचं झालं.
हा. बापरे बापरे.
हा.
आता व्यवस्थित चालू शकता?
हम्म. हा, आता मी चालते घरात, घरामध्ये चालते.
अरे वा.
हो, घरामध्ये चालते, पायऱ्या चढ उतार फक्त जास्त करत नाही, घरामध्ये चालते मी.
हं. हा.
हो.
वा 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 वा. बघा काय,
हा हा, घरामध्ये तीन महिने झाले ना आता, घरामध्ये चालते व्यवस्थित.
बघा बघा, स्वामींची कृपा किती छान आहे.
हो. हा, मग तेच खूप दिवस ते प्रयत्न करत होते अनुभव शेअर करा शेअर करायला, पण ते काय आपला योगायोग जमतच नव्हता.
हा, योगानं. हा, आणि आता तर सध्या दिवसाच केले पाहिजे, कारण दिवाळीच्या रात्री फटाके.
हम्म, त्याच्यामुळं. हा, हो, बरोबर बरोबर.
हम्म, नाही तर मग एकदम सकाळी करायला पाहिजे.
हम्म. हो, नाही मला त्या दिवशी मी एक ते साताऱ्यांच्या ताईचा नाही का अनुभव आता काल परवाच शेअर केलेला मी ऐकला, मला इतकं म्हणजे आश्चर्य वाटलं ना ताई ते अनुभव.
काय, हो हो हो.
आमच्या सुनबाईला त्यांना पण मी सकाळी सांगितलं, खरा खरा अनुभव आलाय ते साताऱ्याच्या ताईंना.
<laughs> हा ना, त्यांना खूप अनुभव आलेले आहेत ताई.
हो ना. हा, काय बघा ना, त्यांना मला ते एक विशेष वाटायचं नाही का, त्या चेहरा बघू दे, चेहरा बघू दे म्हणायचे, ते काय दाखवत नव्हते.
खूप अनुभव आले त्यांना. हं. बघा ना, किती वाकून बसले होते ते.
आणि हो ना, आणि त्यांनी ते म्हणजे दिवा म्हटले, मी दिवा त्यांच्या खालून घातला असा तोंडाखाली, तेव्हा मला
ब- म्हणजे किती कमी अंतर असेल बघा ते.
हा आता खाली म्हटले हो ते हा
एवढासा दिवा आपण देवाजवळ ठेवतो, तो दिवा त्यांना न्यावा लागला तिथपर्यंत.
बरोबर आहे ना. हा मग ते म्हटले नाही का की मी मी दोन फूट लांब उडाली असं बोलल्या.
हा. हो, अंगावर शहारे येतात तो अनुभव ऐकताना.
हम्म. हा बरोबर आहे ना. हम्म.
किती भाग्यवान आहेत त्या ताई.
आणि त्यांचा एक हो, आणि त्यांचा एक अनुभव आहे बघा अक्कलकोट मधला पण नाही का की हा हातांचा हातांचा मला खूप सारे हात दिसले, पण स्वामी तुमचा एक हात कोणता असं ते बोलत होते बघा.
हो, तो पण भारी आहे हातांचा ना. हं. <laughs> हो, खरंच कमाल आहे.
<laughs> हा, आणि ते सांगत होते ना, मी इतकं शेअर मी ना सेव्ह केला तो अनुभव माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय.
<laughs> हो का?
<laughs> हो, ते कारण आहे ना सांगत पण इतकं छान सांगत होते ना त्या.
अच्छा. किती छान सांगतात त्या.
हो.
एकदम घाई घाई नाही, काही नाही, अशा शांतपणे तयारी करूनच बसतात त्या.
हा हा. हो बरोबर आहे ना.
हम्म. आणि छान आवाज आहे, ऐकायला पण छान वाटतं आपल्याला.
हम्म. छान वाटतं, बरोबर आहे, छान वाटतं ऐकायला पण.
हा, खूप छान आहे ताई.
हा, माझा पण अनुभव तसंच.
नाही, तुमचा पण खूप सुंदर अनुभव आहे ताई.
माझं काय ते ऑपरेशन. हो.
अपंगत्वच आल्यासारखं होतं ना असं दुखणं म्हणजे, आणि त्या हे ऑपरेशन सक्सेस झालं, ही स्वामींची कृपा कृपा.
हो बरोबर आहे. हो माझं हम्म. सक्सेस झालं ताई. आणि ऑपरेशन केलं ना, हो स्वामींच्याच कृपेने. मी ऑपरेशनला गेले ना तर मग सगळं ते चेकअप वगैरे केलं, मग मी ॲडमिट झाले तर आहे ना तिथं म्हणजे देवाचीच कुठली तरी म्युझिक लावलेली होती नाही का.
हम्म. हा. हा. हम्म. अच्छा.
तर मी हा तर त्या डॉक्टर इतके चांगले होते ना नाही का, लेडीज डॉक्टर होती आणि जेंट्स ते रोबोटिक केलं माझं.
हा. ओ, अरे वा.
हो हा, तर मग ते
खर्च किती आला हो ताई?
चार चार लाख.
बापरे बापरे.
हो चार लाख.
बापरे.
हो हा, पण ऑपरेशन डॉक्टर गॅरंटी देतात ते, म्हणजे चांगलं केलं तर.
बघा, चार लाख म्हणजे. हा हा.
त्या भूल देणारे मॅडम होत्या ना, त्या म्हटल्या की हे बघा म्हणल्या ताई नाही का, म्हणजे तुम्हाला म्हणले बघा ना कसं देवाची म्युझिक लावली.
हम्म.
आणि मी म्हणायची ना मनात, स्वामी तुम्ही तिथं असले पाहिजेत नाही का.
हा.
तर मग ते देवाच्या ह्याच्यावरून मला आठवलं की म्हटलं स्वामी आहेत बरं का इथं आलेत.
हा. आले. हा.
हो, तर मला म्हणजे त्यांनी अशा चादऱ्या आडव्या लावल्या होत्या आणि व्यवस्थित ऑपरेशन केलं, एकदम चांगलं झालं व्यवस्थित.
बरोबर. हा. अरे वा.
हा एकदम छान ऑपरेशन झालं ताई मग माझं.
किती सुंदर, किती सुंदर ताई.
हा हा हो ना, मग काय.
आता अशीच कृपा राहते बाबा तुमच्यावर. आता वय किती आहे ताई तुमचं?
आणि माझं काहीतरी बावन्न वय आहे ताई माझं.
मग फार लवकर ऑपरेशन झालं ना?
हो ना, हो ना ताई.
कष्टामुळे.
हा
कष्टाचे शरीर पूर्वीचे, पूर्वी कुठे काळजी घ्यायची हो सुनांची.
हो मग काय तर. हा आणि कसं असतं, आपली परिस्थिती पहिली नाजूक होती जरा, मग हा कष्ट करायची.
नाजूक, मग आपण जीवापेक्षा जास्त कष्ट करायचो. खरंय.
आणि मी कसं पहाटे लवकर उठून सगळं आवरायची, दोन मुलं शाळेत जायची, आवरायची सगळं, आणि मग कंपनीत कामाला जायची मी, असं करायची.
हं. बाई गं बघा.
हा त्यामुळं मग ते आता काय.
हं. पण कसं आहे, आयुष्याची सकाळ दुपार कष्टात गेली चालेल, संध्याकाळ चांगली गेली पाहिजे आयुष्याची आणि ती तुमची संध्याकाळ खूप छान आहे ताई.
हो बरोबर आहे. हा हो बरोबर आहे. हो हो नाही चांगले व्यवस्थित आहे, तसं काय नाही.
हं.
हो आणि हो हा अजून सांगायचंय थोडं.
हो, खूप छान ताई. मी शेअर हा बोला बोला. बोला बोला ना.
हा ते काय झालं मग मी घरी आले ना, मग आता असे बेडवरच होते मी तरी ना, स्वामींना मी म्हणलं की नाही का म्हटलं सगळ्यांच्या इथं काहीतरी तुम्ही लीला करता स्वामी, मग इथं माझ्या इथं पण काहीतरी लीला करून दाखवा नाही का.
हां. हं. हं. हां.
तर मग ताई एक ना फुलपाखरू आलं बरं का, एक फुलपाखरू आलं आणि फुलपाखरू आल्याचं आणि ते माझ्या समोर आलं.
हां, हां. हां.
आणि मी म्हटलं आता हे फुलपाखरू आले, पण आता ते बसलं असं ना, जिथे मी झोपते बेडवरती ते ना पडदा होता लावलेला, पडदा लावलेला होता, तर ते ना तसंच बसून राहिलं ते पडद्यावरती नाही का.
हां, हां, हां. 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 हं.
आणि नंतर मग आहे ना असं बारा वाजले असतील काहीतरी, मी म्हणलं आता गेले काय काय माहिती बाई, बसले ते.
बघा. हां. हां. हं, हं.
त्याच्यानंतरून मग आहे ना मुलगा आला नाही का, रात्रीच्या बारा वाजले असतील, आणि मुलगा आला आणि मी आहे ना म्हणजे ते फुलपाखरू होतंच आणि मी आहे ना झोपलेली एक अर्धा तास, मला चांगली झोप लागली.
हं. हं.
आणि ते फुलपाखरू आहे ना कोंबडा असतो ना कोंबडा आपला नाही का, त्या कोंबड्यासारखं ते नाचते माझ्या स्वप्नात नाही का, म्हणजे खरं खरं ते असं हो ते नाचते आणि आहे ना हो नाचते.
हां, हां, हां. हां. आई गं! बापरे! हं.
मुलगा आला मग मला जाग आली, तर जाग आल्याच्या नंतर ते ना तो येऊन थांबला का ताई, तर ते ना त्याच्या समोर माझ्या समोर असं भर्रकन उडून गेलं
हं. हां. हां.
असं. हा आणि हा आणि आता घट बसले होते ना, तर मी ते दुर्गा सप्तशतीचे एक पारायण केलं होतं आपलं सात दिवसाचं, हम्म पारायण केलं.
बघा हां. हं, हं. हां.
आणि मग मी म्हटलं आमच्या आता सासूबाई वारल्यात, तर मग आता पोळ्या करायच्या का नाही करायच्या, मग आमच्या जावांना म्हणलं तर हो म्हणल्या, मग करू म्हणले विचारून कोणाला तरी नाही का.
हां. बरोबर. हं. हं, हं, हं.
तर मग माझ्या मनात नाही का आता बाकीच्यांच्या इथं नाही का कुणी आठ मुली घालतं, त्या नऊ मुली घालतं जेवायला, कुणी अकरा घालतं असं.
अच्छा. हां, हां.
तर मी म्हणायची आता आपलं कसं होतंय काय माहिती म्हटलं नाही का, पण म्हटलं जा चला आपलं दोन, मी मनात म्हणायची दोन किंवा मग पाच, तर मी आपलं पाच मुलींचं आमंत्रण सांगितलं होतं सुनबाईला आमचं की पाच मुली आपण जेवायला घालू.
हं. हं, हं. अच्छा. हां, हां.
तर ताई तुम्हाला काय सांगू, अक्षरशः आहे ना खरं चमत्कार झाल्यासारखा अकरा मुली जेवल्या, पटापट पटापट आपोआप आल्या त्या.
हं. हं. बापरे! बघा किती छान.
हो हा हा मी म्हणायची हा अकरा मुली जेवल्या.
सुंदर अनुभव आहे ताई. म्हणजे ना आपली काय मनात इच्छा असते ना, खरोखर जाणतात स्वामी.
हा हो, मग तसंच बरोबर ते हे करून घेतलं स्वामींनी नाही का, आईसाहेबांनी पण आपलं.
अगदी अगदी खरंय खरंय.
हो हा खरा खुरा म्हणजे ते पण असं झालं.
किती छान अनुभव ताई.
हा
मी शेअर करू ताई हे?
तब्येत वगैरे हो चालेल चालेल.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.